आत्मीय बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या Active Education YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. आजच्या आपल्या व्हिडिओच्या विषयात कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक अतिशय महत्त्वाचा असा महत्त्वपूर्ण आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भातील भाग स्पष्ट करत आहे. भावी कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ही ब्रेकिंग न्यूज आहे. ही ब्रेकिंग न्यूज आहे आनंदाची मोठी बातमी. लाखो कर्मचाऱ्यांसाठी आणि पेन्शन धारकांसाठी महत्त्वपूर्ण गुड न्यूज आले नवीन अपडेट समोर. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत करून आज आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी आनंदाची बातमी, देशभरातील करोडो कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूज. मित्रांनो, नेमके या बातमीत काय आहे हे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजच्या संदर्भात महत्त्वपूर्ण दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनलाही सुद्धा प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायलाही विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण माहिती. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत अद्ययावत अपडेट पाहूया आणि जे अद्ययावत अपडेट आपल्याला स्क्रीनवर समोर दिसत आहे. आताच हाती आलेली माहितीनुसार जून महिन्यात ही संपूर्ण प्रक्रिया आठव्या वेतन आयोगाच्या संदर्भात पूर्ण होणार असल्यामुळे आपण हा व्हिडिओ Active Education YouTube channel मार्फत व्हायरल करत असून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा, कारण तुमच्याकडून कोणतीही माहिती सुटणार नाही याची दक्षता घ्या. मित्रांनो, केंद्र सरकारच्या आठव्या वेतन आयोगाबाबत महत्त्वपूर्ण अपडेट आता समोर आली आहे. आठव्या वेतन आयोगाची प्रक्रिया वेगात सुरू आहे. लवकरच अध्यक्षाची आणि सदस्यांची घोषणा होणार आहे. यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि पेन्शन धारकांना मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आर्थिक मंत्रालयाच्या सर्व विभागाने 1 एप्रिल 2025 रोजी दोन महत्त्वपूर्ण परिपत्रक सुद्धा जारी करत 42 पदावर नियुक्तीची प्रक्रिया सुरुवातीला पूर्ण केली आहे. यामध्ये सल्लागार सचिव कर्मचारी, सचिवालयातील कर्मचारी, उपसचिव तसेच इतर 37 पदांचा समावेश आहे. आयोगाचा बेसमेंट तयार झाला असून आयोगाच्या बेसमेंटसाठी एक अध्यक्ष आणि दोन सचिव यांची जवळपास नावे अंतिम करण्यात आली असून त्यांची लवकरच घोषणा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी आयोगातील सदस्य संख्या मागील वेतन आयोगापेक्षा कमी आहे. उदाहरणार्थ, सातव्या वेतन आयोगात एकूण 45 सदस्य नियुक्त केले होते, तर सुरुवातीलाच आता आठव्या वेतन आयोगामध्ये कमी सदस्य मर्यादित करण्याची संख्या निश्चित केली असून सुरुवातीच्याच काळात पहिल्या वेतन आयोगात फक्त 9 सदस्य होते, तर पाचव्या वेतन आयोगात केवळ 3 सदस्य होते. तर आठव्या वेतन आयोगाचा फायदा या संदर्भातील स्पष्टीकरण पाहूया. मित्रांनो, JCM स्टॉपच्या साईडने जवळजवळ प्रक्रिया पूर्ण झाली असून आयोगासमोर मांडणी करण्याकरिता निवेदन तयार करण्यास सुरुवात केली आहे. 22 एप्रिल रोजी झालेल्या बैठकीत किमान वेतन, फिटमेंट फॅक्टर, वेतन श्रेणी, भत्ते आणि पदोन्नती धोरण, त्याचबरोबर पेन्शन यासारख्या महत्त्वपूर्ण मुद्द्यावर सविस्तरपणे चर्चा झाली. एक मसुदा समिती स्थापन करून सर्व संबंधित संघटनांना 20 मे 2025 रोजी पर्यंत सूचना पाठवण्यात आल्याचे आवाहन करण्यात आले आहे. सरकारकडून आयोगाची अद्याप औपचारिकरित्या घोषणा झाली नसली तरी आतापर्यंतच्या हालचाली अतिशय वेगवान असून आणि अतिशय लवकर आयोगाचे काम पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून करण्यात येणाऱ्या नियुक्त्या स्पष्ट झाल्या आहे आणि असे स्पष्ट झाले आहे की केंद्र सरकार लवकरच आयोग स्थापन करणार आहे. एकदा आयोग पूर्णपणे कार्यान्वित झाल्यानंतर देशभरातील 48 लाख कर्मचारी आणि 57 लाख पेन्शन धारकांसाठी वेतन, भत्ते आणि इतर सुविधा आणि सर्व समाजाकडून आणि कर्मचारी संघटनेकडून निवेदने मागवून ही प्रक्रिया महत्त्वपूर्ण सुधारणा करून पूर्ण होणार आहे आणि आठव्या वेतन आयोगात कोणत्याही प्रकारची त्रुटी असणार नाही. त्याचबरोबर सातव्या वेतन आयोगातील सर्व त्रुटी दूर करण्यात येणार आहे असे मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये स्पष्ट झाले. मित्रांनो, म्हणून आठव्या वेतन आयोगातील अद्ययावत माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून Active Education YouTube चॅनलने व्हायरल केली आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.